Hey my beautiful people, Kalyani किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ते म्हणजे मटर पनीरची रेसिपी. तर त्यासाठी काय करायचं, चला बघूया. पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे, त्यामध्ये आपण पनीर ॲड करायचं आणि फ्रीजमधून काढल्यामुळे ते थोडंसं पॅनला चिपकत होतं, तर तुम्ही थोडंसं आधी काढून ठेवा. मी ऐन वेळेला पनीर फ्रीजमधून काढलं म्हणून माझं हे थोडंसं नुकसान झालं होतं. तर पनीर मस्त फ्राय करून घ्यायचं, त्याला थोडासा ब्राऊन कलर आल्यावर काढून घ्यायचं पॅनमधून. नंतर पॅनमध्ये बटर ॲड करायचं आणि त्यामध्ये घालायचा तो म्हणजे मोठ्या साईजचा एक कांदा, त्यानंतर 3-4 लाल मिरच्या आणि एक टोमॅटो. सर्व काही फ्राय होऊ द्यायचं. शॅलो फ्राय झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत ते म्हणजे आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर, पुदिना हे सर्व ॲड करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि मस्त याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची. त्यानंतर साईडला टोप ठेवायचा, त्यामध्ये 2 चम्मच तेल घालायचं आणि 1 चम्मचच्या जवळपास बटर ॲड करायचं. सर्व चांगल्या प्रकारे गरम झालं की त्यामध्ये जिरं टाकायचं, तेजपत्ता टाकायचा आणि सर्व प्रकारचे सुके मसाले घालायचे. तुमच्याकडे जेवढे असतील तेवढे टाका त्यामध्ये. तर येस, सर्व प्रकारचे सुके मसाले घातल्यानंतर मस्त तेलामध्ये परतून घ्यायचं आणि जी आपण पेस्ट बनवली होती कांदा टोमॅटोची ती यामध्ये ॲड करायची. सर्व काही मिक्स करून घ्यायचं. नंतर काय करायचं, जो आपण पनीर मक्खनवाला मसाला असतो तो घ्यायचा, त्याच्यामध्ये दूध ॲड करायचं, त्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आणि तो ह्या मसाल्यामध्ये ॲड करायचा. तर अशा प्रकारे हा मसाला रेडी करायचा. 15 मिनटं याला झाकण ठेवून चांगल्या प्रकारे शिजू द्यायचा, जोपर्यंत हा साईडने कडेने तेल सोडत नाही तोपर्यंत. त्यानंतर आपण यामध्ये बॉईल केलेले मटर ॲड करणार आहोत आणि त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत फ्राय केलेले पनीर. तर सर्व काही मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा आणि मग यामध्ये ॲड करायचं पाणी. तुम्हाला जेवढं पाणी हवं आहे तेवढं ॲड करू शकता. असाही सुका मसाला खूप छान लागतो, पण आपल्याला इथे रस्स्यावाला बनवायचं आहे म्हणून यामध्ये मी 2 ग्लास पाणी ॲड केलं होतं आणि आम्हाला 3 लोकांना एवढी इनफ असते. तुम्हाला जास्त पाणी हवं असेल तुम्ही तेही ॲड करू शकतात. चवीपुरता मीठ घालायचं, वरतून गार्निशसाठी कोथिंबीर घालायची आणि याची चव अशी झणझणीत लागते. खूप मस्त हा मटर पनीर बनतो. तर रेसिपी नक्की ट्राय करा. कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा कशी वाटली आणि अशा प्रकारे डिश सजवायला बिलकुल विसरू नका. चला मग आता चॅनलला पट्टापट सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये.